नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तूळराशी. तूळ राशीच्या व्यक्तींनो, संकष्ट चतुर्थीनंतर तुमच्यावर येणारा काळ हा अत्यंत बदल घडवणारा असणार आहे. विश्वाची ऊर्जा तुमच्या बाजूने फिरते आहे आणि पुढील काही मिनिटात कदाचित तुम्हाला स्वतःबद्दल जाणून घेणारी अत्यंत महत्त्वाची माहिती मिळणार आहे. त्यामुळे एकही वाक्य चुकवू नका, कारण पुढे सांगितलेली पाच संकेत तुम्हाला तुमची सर्वात मोठी इच्छा प्रत्यक्षात कशी पूर्ण होईल हे स्पष्ट दाखवतील. तुमच्या जीवनात काही गोष्टी इतक्या वेगाने बदलणार आहेत की तुम्ही स्वतः चकित व्हाल. त्यामुळे शांत बसा, ऐकत राहा, कारण पुढच्या काही क्षणात तुमच्यासाठी भविष्याची दारं उघडणार आहे. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी तयार झालेल्या या ग्रहयोगांमुळे तूळ राशीवर एक अनोखी ऊर्जा सक्रिय झाली आहे. ही ऊर्जा तुमच्या मनात दडलेली एक महत्त्वाची इच्छा पूर्ण करण्यासाठी मार्ग बनवते आहे. मागील काही दिवस अडथळ्यांनी भरलेले असतील, निर्णय गोंधळून गेले असतील किंवा घरात वातावरण शांत नसल्यास आता परिस्थिती त्याच्या उलट व्हायला सुरुवात होणार आहे. तुमच्यावर लक्ष ठेवून असलेली विश्वाची शक्ती आता तुमच्यासाठी दारं ठोठा उघडत आहे. तुम्ही पूर्वी केलेले प्रयत्न आता दिसायला लागतील. जो निर्णय तुम्ही विचारात घेत नव्हता तो ही अचानक स्पष्ट होईल. अनपेक्षितपणे कुणीतरी तुमची मदत करेल. त्यामुळे लक्ष ठेवा, कारण काहीतरी मोठं आता तुमच्यासाठी येत आहे. या कालावधीत तुमची मानसिक अवस्था खूप शांत होणार आहे. जिथे जिथे गोंधळाचा धूर जमा झाला होता तिथे आता स्पष्ट हवा वाहणार आहे. विशेष म्हणजे तुमच्या मनात असलेल्या मोठ्या इच्छेबद्दल अचानक एक क्ल्यू मिळेल, ज्यामुळे या इच्छेची पूर्तता आता दूर नाही हे तुम्हाला जाणवेल. काही दिवसांपासून तुम्ही ज्या बातमीची वाट पाहत होता ती बातमी अनपेक्षित क्षणी तुमच्यापर्यंत पोहोचू शकते. घरात ठाण मांडून बसलेले प्रश्न हळूहळू सुटायला लागतील आणि तुम्ही ज्या व्यक्तीवर विश्वास ठेवता ती व्यक्ती आता तुमच्या बाजूने उभी राहील. थोडं लक्ष द्या, कारण पुढे अजून खास गोष्ट येत आहे. तुमच्या स्वप्नांची दिशा कशी बदलते ते पहा. तिसरा बदल तुमच्या कामांशी संबंधित आहे. तुमचं कौशल्य, तुमची मेहनत, तुमचा शांत स्वभाव हे सर्व आता योग्य ठिकाणी पोहोचणार आहे. एखादी व्यक्ती तुमच्याबद्दल चांगलं बोलणार आहे आणि त्याचा थेट फायदा तुम्हाला मिळणार आहे. तुमच्या करिअरमध्ये नवी संधी उघडतील. बराच काळ थांबलेलं काम अचानक पुढे जाईल. तुम्हाला फोन किंवा मेसेजद्वारे एखादी ऑफर येऊ शकते. व्यवसाय करत असाल तर अचानक नफा वाढेल आणि तुम्हाला वाटत असेल की तुमचं नशीब आता शांत बसलं आहे, तर आता हे नशीब जागं होताना दिसेल. त्यामुळे पुढची माहिती महत्त्वाची ठरणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, कारण ती तुमच्या संधीची वेळ सांगणार आहे. चौथा बदल तुमच्या नातेसंबंधांमध्ये उलगडणार आहे.
ज्या लोकांवर तुम्ही खूप विश्वास ठेवला होता पण ते योग्य ठरले नाहीत, तेच लोक आता तुमच्यापासून दूर जातील आणि जे तुमच्या आयुष्यात राहायला हवे होते तेच तुमच्या जवळ येतील. नात्यात एक मोठी स्पष्टता निर्माण होईल. एखादी व्यक्ती अचानक तुमच्या मनातील प्रश्न सोडवण्यासाठी पुढे येईल. जे काही महिन्यांपासून लोंबकळत होतं ते आता स्थिर होईल. ही स्थिरता तुमच्या आत्मविश्वासाला एक नवी दिशा देईल. पुढे जाण्याआधी लक्षात ठेवा, या पाच दिवसात तुम्हाला सत्य दिसणार आहे आणि हे सत्य तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. जी सर्वात मोठी इच्छा ज्या विषयाशी संबंधित आहे त्यात अचानक एक सकारात्मक वळण येईल. ज्या गोष्टी अशक्य वाटत होत्या त्या आता शक्य वाटू लागतील. प्रेम, करिअर, घर किंवा प्रतिष्ठा. तुमची इच्छा कोणत्याही विषयाशी संबंधित असली तरी या पाच दिवसात तिच्यासाठी मजबूत पाया निर्माण होणार आहे. तुम्हाला एखादी चांगली भेट मिळू शकते, अपेक्षेपेक्षा चांगली बातमी मिळू शकते. तुम्हाला काहीतरी असे समजेल ज्यामुळे तुमचा आत्मविश्वास हा दुप्पट होईल. पुढे एक महत्त्वाचा मुद्दा मी सांगणार आहे, तो तुमची पूर्ण दिशाच ठरवेल. तुमच्या आर्थिक स्थितीत मोठा बदल दिसणार आहे. सध्या जेवढी अडचण भासत आहे ती हळूहळू कमी होईल. रुकलेले पैसे मिळतील आणि दुसऱ्यांनी तुमच्यावर केलेला अन्याय आता संपेल. आर्थिक बाजू मजबूत होण्याची ही अगदी योग्य वेळ आहे. जर तुम्ही नोकरी करत असाल तर तुमचं उत्पन्न वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. व्यवसायात नवीन संधी मिळू शकते. तुम्ही केलेली गुंतवणूक आता परतावा देऊ शकते. ही स्थिरता तुम्हाला अधिक शांत आणि आत्मविश्वासी बनेल. त्यामुळे एक महत्त्वाची गोष्ट पुढे उलगडते, विश्व तुमच्या बाजूने आहे. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय, विश्व माझ्या बाजूने आहे असे टाईप करा. आता आरोग्याकडे पाहू. मागील काही काळ तुम्ही मानसिक थकवा जाणवत होता, झोप नीट लागत नव्हती, मन सतत अस्थिर होतं. पण या दिवसापासून तुमची ऊर्जा आता स्थिर होऊ लागते. तुम्ही दैनंदिन जीवनात थोडी लय मिळवू लागता. काही लोकांना त्यांच्या जुन्या त्रासातून आराम मिळू शकतो. विशेष म्हणजे मन सकारात्मक होतं आणि शरीर त्या ऊर्जेला प्रतिसाद देतं. आता तुम्ही जे निर्णय घ्याल ते एकाग्रतेने आणि शांततेने घेता येतील. पुढे अजून काहीतरी मोठं उलगडणार आहे जे तुम्हाला बदलांची जाणीव करून देईल. घरातील वातावरणही सुधारेल. घरात काही दिवसांपासून दबलेल्या भावना आता शांत होतील. घरात अचानक एखादी आनंदाची बातमी येऊ शकते. एखादं नवीन काम सुरू होऊ शकतं. घरात शांतता, समाधान आणि ऊर्जा वाढेल. ज्या गोष्टींबद्दल घरात मतभेद होत होते ते सोडवण्याची संधी मिळेल. तुम्ही घरातील एखादा महत्त्वाचा निर्णय घेऊ शकता आणि हा निर्णय भविष्यात खूप मोठा बदल घडवू शकतो. लक्ष द्या, पुढे असा मुद्दा येतो आहे जो तुमच्या आयुष्याचा मोड बदलू शकतो. तुमच्याबद्दल एक व्यक्ती दूरवर खूप चांगलं बोलत आहे. हे बोलणं दुसऱ्या एखाद्यापर्यंत जाईल आणि त्याचा थेट फायदा तुम्हाला होईल.
ही गोष्ट तुमच्या करिअरसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. तुमचं नाव योग्य लोकांपर्यंत पोहोचत आहे. तुमचं कौशल्य ओळखलं जात आहे. हा काळ आहे स्वतःला दाखवण्याचा. तुमच्या एका कार्यामुळे तुम्हाला मोठा फायदा मिळेल. त्यामुळे लक्षात ठेवा, छोटा प्रयत्नही आता मोठं यश देऊ शकतो. तुमच्यासमोर शिकण्याची एक नवीन संधी येणार आहे. कोर्स, कौशल्य वाढवण्याचा उपाय किंवा एखादी नवी दिशा, या सगळ्यांमध्ये तुम्हाला काहीतरी फायदा होणार. जर तुम्ही डिजिटल क्षेत्रात असाल तर या पुढील दिवसात त्याचा जबरदस्त फायदा मिळेल. घर बसल्या काम करणाऱ्यांसाठी ही वेळ अत्यंत योग्य आहे. हा काळ आहे स्वतःला अपग्रेड करण्याचा आणि हे अपग्रेड तुमच्या भविष्यातील उत्पन्नात थेट दिसणार आहे. भूतकाळातील काही संबंध तुमच्या जीवनात पुन्हा येऊ शकतात. एखादा जुना मित्र, ओळखीचा किंवा पूर्वी केलेलं एखादं काम अचानक तुम्हाला मदत करू शकते. तुमचं जुनं कौशल्य पुन्हा उजाळा घेईल. जे काम काही वर्षांपूर्वी अर्धवट सोडलं होतं ते पुन्हा सुरू करण्याची संधी मिळेल. ही गोष्ट तुमच्यासाठी अत्यंत मोठी ठरू शकते. त्यामुळे पुढील माहिती चुकवू नका, कारण ती तुमच्या आयुष्याचा खरा टर्निंग पॉइंट आहे, हे लक्षात ठेवा. तूळराशीचा स्वामी शुक्र तुमच्या जीवनात संतुलन, सौंदर्य आणि सौभाग्य आणणारा ग्रह आहे. या दिवसात शुक्राचा सकारात्मक परिणाम वाढणार असल्याने नातेसंबंधात समजूत वाढेल, मनातील संभ्रम कमी होईल आणि कामाच्या ठिकाणी तुम्हाला मिळणारी प्रशंसा तुम्हाला नव्या ऊर्जा देईल. ज्यांनी तुम्हाला आत्तापर्यंत कमी लेखलं होतं त्यांना तुमची किंमत जाणवू लागेल. प्रयत्न केलेल्या क्षेत्रात प्रगतीची चिन्ह दिसू लागतील. तुमच्या घरात शांतता आणि स्थिरता वाढेल. अनेक जण तुमच्याकडे मार्गदर्शनासाठी येऊ लागतील. या दिवसात तुम्ही घेतलेल्या निर्णयांची परिणामकारकता अधिक दिसेल. त्यामुळे कोणत्याही गोष्टीकडे हलक्यात घेऊ नका. जर इथपर्यंतची माहिती तुम्हाला उपयुक्त वाटत असेल तर जॉईन बटनवरती क्लिक करून या आपल्या राशी स्वामी चमत्कार या परिवारात सामील झालात तर तुमच्यासाठी अशा अनेक उपयुक्त माहिती, उपाय आणि अपडेट्स सतत तुम्हाला उपलब्ध होत राहतील. त्यामुळे जॉईन बटनवरती क्लिक करून आपल्या राशी स्वामी चमत्कार या परिवाराचे खास सदस्य बना, भाग्यवान ठराल. या वेळेत पहिली गुपित गोष्ट म्हणजे तुमच्या अडकलेल्या कामांमधील गती. तुम्हाला कदाचित जाणवेल की ज्या गोष्टींना महिनोन महिने लागले त्या आता काही दिवसातच पूर्ण होऊ लागतील. दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या मनातील एक भीती आपोआप दूर होईल. तिसरी गोष्ट म्हणजे ज्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवला नाही त्या व्यक्तीकडूनही तुम्हाला मदत मिळू शकते. विश्वाची ऊर्जा कारण तुमच्याकडे आता आकर्षित होत असल्याने तुमचा आत्मविश्वास हा वाढत राहील. तुमच्या मनातील सकारात्मकता वाढेल आणि या दिवसात कोणत्याही नकारात्मक घटनांकडे दुर्लक्ष करणे तुमच्यासाठी चांगले ठरेल, कारण जे काही येतंय ते चांगल्याच दिशेने येतंय. तुमच्या कुंडलीतील सप्तम भावावरचा प्रभाव मजबूत होत असल्यामुळे नातेसंबंध, भागीदारी आणि सहयोगाच्या क्षेत्रात अचानक सकारात्मक बदल सुरू होऊ शकतात.
तुमच्यासोबत काम करणाऱ्या लोकांचा तुमच्यावरचा विश्वास वाढेल. काही जण तुमच्याकडून सल्ला मागतील. तुम्ही योग्य लोकांना जोडता येईल अशा स्थितीत असणार आहात. तुमची एक कल्पना जी तुम्ही खूप दिवसांपासून मनात ठेवली होती ती आता प्रत्यक्षात आणण्याची वेळ आली आहे, कारण ग्रहस्थिती तुम्हाला पाठिंबा देते. तुमच्या शब्दांना आणि तुमच्या उपस्थितीला वजन वाढेल. तुमच्या मनातले गोंधळ दूर होऊ लागतील आणि तुम्हाला जाणवेल की तुम्ही नेमकं कोणत्या मार्गावर जावं याचं उत्तर तुमच्यातच आहे. कुटुंबात किंवा नातेसंबंधात असलेला ताण हा मोकळा होईल. आर्थिकदृष्ट्या तुमचा विचार अधिक परिपक्व होत जाईल. एखादी जुनी गोष्ट जी तुमच्यासाठी भार बनली होती तिचं समाधान तुम्हाला या काळात मिळू शकतं. तुमचा स्थिर विचार आणि शांत वृत्ती हेच तुमचं मोठं बळ ठरेल. या दिवसात तुम्ही कोणत्याही परिस्थितीला संयमाने हाताळू शकाल आणि याची लक्षणीय फळं तुम्हाला दिसतील. या कालावधीत तुमची सर्वात मोठी इच्छा पूर्ण होण्याचा अत्यंत प्रबळ योग आहे. हे अचानक घडेल, पण तुमच्या प्रयत्नांमुळेच घडेल हे लक्षात ठेवा. तुम्हाला ज्या गोष्टींची वाट पाहत होता ती गोष्ट अशा पद्धतीने उलगडेल की तुम्हालाही आश्चर्य वाटेल. तुमच्या मार्गात येणारे लोक, संधी किंवा बातम्या या सगळ्या तुमच्या बाजूने काम करतील. विश्व तुमच्यासाठी एखादी मोठी भेट तयार ठेवून आहे असं वाटेल. जर या इच्छेच्या पूर्ततेवर तुमचा विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय, माझा विश्वास आहे असे टाईप करा. येणाऱ्या दिवसात उघड होणाऱ्या या पाच गुपित बदलांपैकी पहिला बदल म्हणजे कोणत्या व्यक्तीवर विश्वास ठेवावा हे स्पष्ट होईल. दुसरा बदल म्हणजे तुमचं आर्थिक चक्र अधिक स्थिर होईल. तिसरा बदल म्हणजे कामातील प्रगती वेगाने होईल आणि चौथा बदल म्हणजे एखादी जुनी गोष्ट पूर्ण होईल. पाचवा आणि सर्वात महत्त्वाचा, तुम्ही आपल्या आयुष्याच्या नवीन अध्यायाकडे वाटचाल सुरू कराल. या पाचही बदलांमुळे तुमचं येणारं हे वर्ष यशस्वी होण्याचा पाया तयार होत आहे. यामुळे तुमची मानसिक आणि भावनिक शक्ती वाढेल. तुमच्या संवादात सौम्यता येईल आणि लोक तुमच्याकडे आकर्षित होतील. जुन्या नात्यांमधील ताण शेवटी कमी होऊ लागतील. परस्पर समज, शांतता आणि एकमेकांना वेळ देण्याची गरज तुम्ही आणि तुमचे जवळचे ओळखतील. जर एखाद्या संबंधात तुम्हाला वाटत असेल की गोष्टी तुटत चालल्या आहेत तर हा काळ त्याला पुन्हा जोडण्यासाठी योग्य आहे. तुमचं ऐकून लोकांना शांतता मिळेल आणि कामाच्या ठिकाणी तुमच्या मताला अधिक मान मिळेल. अधिकारी लोकांचा तुमच्यावरचा विश्वास वाढेल. करिअरमध्ये नवीन दार उघडतील आणि एखाद्या संधीचं बीज रूपात लाभ मिळत असल्यानं तुम्हाला जाणवेल. तुमच्या मेहनतीला योग्य दिशा मिळण्याचा हा टप्पा आहे. एखादी व्यक्ती तुम्हाला मदत करेल किंवा तुमच्यासाठी एखादी दिशा सुचवेल. त्या सल्ल्याला कमी लेखू नका, कारण त्यातून मोठा फायदा होऊ शकतो. आर्थिक स्थितीत स्थितीत स्थिरता जाणवेल. जर तुम्ही या नवीन संधी स्वीकारायला तयार असाल तर कमेंट्स बॉक्समध्ये होय, मी तयार आहे असे टाईप करा. घरात शांतता, मनात समाधान आणि जीवनात स्थैर्य असे तिन्ही गोष्टी तुम्हाला या काळात मिळतील. तुम्ही ज्या गोष्टींच्या चिंतेत होता त्या हळूहळू कमी होऊ लागतील. देवावरचा विश्वास आणि तुमची मानसिक शक्ती या दोन्हीही वाढतील. तुम्हाला पुढे कसं जायचं आणि काय टाळायचं हे स्पष्टपणे कळू लागेल. कुटुंबात एखादी छोटी चांगली बातमी समोर येऊ शकते. तुमच्या विचारांना दिशा देणारी आणि तुम्हाला प्रेरणा देणारी व्यक्ती भेटेल. जुनी कामे पूर्ण होणे हा या कालावधीचा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. एखादी कागदपत्रे, एखादी प्रलंबित चर्चा किंवा एखादं अडकलेलं प्रोजेक्ट हे सगळं हळूहळू पूर्णत्वाकडे जाईल. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि ज्याच्याशी तुम्ही बोलू इच्छित होता पण बोलू शकत नव्हता त्याच्याशी संवाद साधण्यासाठी योग्य वेळ आता आहे. तुमच्या प्रयत्नांना योग्य प्रतिसाद मिळू लागेल. या दिवसात तुमच्या मार्गातील अडथळे क्रमशः दूर होतील. ग्रहस्थिती सांगते की तुम्हाला तुमच्या क्षमतेची जाणीव होईल. एखादी अडचण जी खूप काळापासून तुमच्या वाट्याला येत होती ती आता संपूर्णपणे मिटेल. तुम्हाला स्वतःचा आवाज ऐकू येईल आणि तो आवाज तुम्हाला योग्य दिशेने नेईल. जर तुम्हाला हा बदल जाणवत असेल तर कमेंट करा, होय, ऊर्जा जाणवते असे टाईप करा. नवीन दिशा, नवी सुरुवात आणि नवीन संधी तुमच्यासाठी आता जन्म घेत आहेत. तुमच्यावर एखाद्या वरिष्ठ व्यक्तींचा विशेष विश्वास बसू शकतो. तुम्हाला येणाऱ्या काही दिवसात एखादी विशेष जबाबदारी मिळेल. तुम्ही घेतलेले निर्णय खूप परिणामकारक ठरतील. आयुष्यात नवीन दार उघडत असल्याचं तुम्हाला जाणवेल. हा काळ तुमच्या प्रगतीचा पाया मजबूत करेल. तुमच्या मनात ज्या इच्छा, ज्या प्रार्थना आणि ज्या भावना दडलेल्या होत्या त्या आता आकार देतील. तुम्ही जे काही मागितलं असेल त्याचं उत्तर तुम्हाला मिळण्याचा काळ सुरू झाला आहे. मेहनत आणि विश्वास यांचं फळ आता तुमच्याकडे येत आहे. तुमच्या आयुष्यात सकारात्मक लोक येतील. तुम्हाला कळेल की तुमचा प्रवास वाया गेला नाही, त्याला अर्थ आहे. तुमच्या आयुष्यातील गोंधळ कमी होईल. तुम्हाला जाणवेल की शांतता हीच तुमची खरी शक्ती आहे. तुम्ही घेतलेले निर्णय उत्तम ठरतील. आर्थिकदृष्ट्या वाढ होईल आणि नात्यातील प्रेम आणि आदर वाढेल. तुमचं मन अधिक स्थिर होईल. जर तुम्ही हा बदल स्वीकारायला तयार असाल तर कमेंट बॉक्समध्ये होय, मी स्वीकारतो किंवा स्वीकारते असे टाईप करा. आता पुढील पाच दिवस तुमच्यासाठी अत्यंत शुभ आहेत. तुमच्या इच्छा पूर्ण होण्याचं उत्तर विश्वाने तयार ठेवलं आहे. वेळ तुमच्या बाजूने आहे. निर्णय घ्या, पुढे चला आणि संधी स्वीकारा आणि आयुष्य तुमच्यासाठी एक नवीन अध्याय उघडेल. हे दिवस तुमच्या वर्षातील सर्वात महत्त्वाचे ठरू शकतात. तुमचा आत्मविश्वास तुमच्या हातातील खरी शक्ती आहे. जर आजचा संपूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला थोडीसुद्धा दिशा, हुरूप किंवा सकारात्मकता देऊन गेला असेल तर तुमच्यासाठी एक खास संधी आहे. खाली दिसणाऱ्या जॉईन बटनवरती क्लिक करून आमच्या राशी स्वामी चमत्कार या परिवाराचा प्रीमियम सदस्य व्हा. माझ्या प्रीमियम सदस्यांना मी देते खास उपाय, वैयक्तिक मार्गदर्शन, लपलेली रहस्य आणि शक्तिशाली मंत्र.
आणि सर्व व्हिडिओंना अर्ली ॲक्सेस. हे सर्व तुम्हाला दररोज तुमच्या जीवनात अचूक मार्गदर्शन देण्यासाठी अतिशय उपयुक्त ठरेल. आणि हो, मी डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्यासाठी काही उपयुक्त आणि प्रभावी असे प्रोडक्ट तूळ राशींच्या लोकांसाठी टॅग केलेले आहेत, जे तुमची सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी, नातेसंबंध सुधारण्यासाठी, करिअरमध्ये स्थिरता आणण्यासाठी आणि जीवनात शांतता निर्माण करण्यासाठी खूप मदत करतील. हे सर्व मी अतिशय काळजीपूर्वक निवडलेले आहेत, म्हणून डिस्क्रिप्शन आत्ताच उघडा आणि तुमच्या जीवनाशी जुळणारे प्रोडक्ट वापरून पहा. याचा सकारात्मक परिणाम तुम्हाला नक्कीच जाणवेल. व्हिडिओ संपण्यापूर्वी एक छोटी विनंती, व्हिडिओला लाईक करा, कमेंट्समध्ये माझा विश्वास आहे असे टाईप करा आणि श्री गुरुदेव दत्त टाईप करा. चॅनलला सबस्क्राईब करा. हा तुमचा सपोर्टच मला रोज नवीन ताकदीचे आणि अचूक ज्ञान तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रेरणा देते. मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत विश्वास ठेवा, सकारात्मक राहा आणि आपल्या राशी स्वामी चमत्काराशी जोडलेले राहा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.